नमस्कार, Arti'sSpecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत श्री बालाजी साडी सेंटर यांच्या सिद्धिविनायक फॅशन या शॉपमध्ये. सुंदर व्हरायटी कव्हर करणार आहोत. सध्या चालू आहे मान्सून डबल धमाका ऑफर, म्हणजे आपलं होलसेल शॉप आहे, त्यावर त्यांनी आपल्याला एक डिस्काउंट दिलेला आहे आणि सर्व डिस्काउंट आपण कव्हर करणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि ओळखीच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. स्टार्टिंगच्या साड्या घेतलेल्या आहेत, ह्या सगळ्या 15% डिस्काउंटच्या आहेत.
हो.
यामध्ये जर तुम्ही दोन साड्या घेतला तरच तुम्हाला हा डिस्काउंट मिळणार आहे. तर ह्या सगळ्या डिझायनर साड्या असणार आहे. आता आपण सध्या बघतोय विशालच्या साड्या. विशालच्या साड्या एकदम ब्रँडेड असतात. तुम्हाला ब्रँडेड साड्यांवर दोन साड्या घेतल्या तर डिस्काउंट आहे. कलर कॉम्बिनेशन बघून घेऊया. या तुम्ही ऑफिस वेअर किंवा तुम्ही डेली यूजला या वापरू शकता. ज्यांना ह्या साड्या आवडतात त्यांना माहिती आहे. याचा बेस जॉर्जेट असणार आहे आणि याला अशा प्रकारची सुंदर लेस आहे. याच्यावर MRP त्यांनी दिलेली आहे बघा 1050, म्हणजे 1480 आपल्याला होलसेल प्राइस आहे आणि त्यावर डिस्काउंट असणार आहे 1050. आता ही 1050च्या तुम्ही जर दोन साड्या घेतल्या तर तुमची जे टोटल होते त्या टोटलवर तुम्हाला 15% डिस्काउंट भेटणार आहे. म्हणजे डबल धमाका ऑफर आज आपण कव्हर करत आहोत. डबल धमाका ऑफर बघा, ह्या तुम्हाला विशालच्या सगळ्या साड्या 1050 मध्ये आहेत. याची मूळ किंमत असणार आहे 1480 आणि दोन साड्यांच्या ह्याच्यावर आपल्याला 15% डिस्काउंट आहे. यानंतर आपण लक्ष्मीपतीच्या साड्या बघत आहोत. आता याची आपल्याला प्राइस आहे, MRP आहे 2050ची साडी, इथं बारकोड सोबत आहे बघा 1450ला. आता तुम्ही 1450च्या दोन साड्या घेतल्या तर तुम्हाला यावर 15% डिस्काउंट आहे. यावर डिझाईन बघा किती सुरेख आहे, प्रत्येक साडी वेगळी असणार आहे. याचं सूत एकदम मलमली सूत आहे बघा आणि हे कितीही रफ अँड टफ वापरा, या सुताला बिलकुल काही फरक पडत नाही. एकदम सुंदर सूत असतं. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर सुंदर दिलेले आहेत यामध्ये. आता आपण केशरी नंदनच्या ब्रासो साड्या बघत आहोत. बघा, ब्रासो म्हटलं की सगळ्यांना आवडतंय आणि त्यात ब्रँडेड म्हटल्यावर याची क्वालिटी तुमच्या समोर आहे. ह्या साड्या चापून चोपून बसतात. दादा, याची प्राइस काय आणि आपला डिस्काउंट काय असणार आहे?
1465ची आहे आणि ह्याची ऑफर सध्या आहे, दोन पीस घेतले तर ह्याला 15% डिस्काउंट आहे.
ओके, म्हणजे 1465 ला आपल्याला ओके, तर सुंदर साडी आहे बघा.
वरती परत डिस्काउंट होणार त्याच्यावरती.
यामध्ये तुम्हाला इंग्लिश कलर म्हणजेच डार्क कलर, फेंट कलर असे दोन्ही उपलब्ध आहेत. आणि हे आता आपण काठपदर साड्यांपासून सुरुवात केलेली आहे. कोणाला देण्या घेण्यासाठी पण ह्या साड्या एकदम छान आहे. याला जरीची काठ असणार आहे आणि व्हरायटी प्रत्येक यामध्ये तुम्हाला प्रत्येक डिझाईन मध्ये 5-5 कलर, 6-6 कलर अवेलेबल आहेत. याची आपल्याला डिस्काउंटेड ऑफर आहे 330, पण आपल्या शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही 230 ला बसणार आहे. आणि ह्याच्यावर डबल धमाका काय असणार आहे? 15% डिस्काउंट.
हा,
यावर पण एका साडीवर 5% आणि दोन साड्यांवर 15% डिस्काउंट आहे.
15.
म्हणजे त्यामध्ये ब्लाऊज पीस सुद्धा येतो.
आता आपण माहेश्वरी चेक्स कॉटन बघत आहोत. यामध्ये आपल्याला 2-3 सायझेस मध्ये चेक्स अवेलेबल असणार आहे, स्मॉल, मीडियम आणि ब्रॉड मध्ये. यामध्ये प्रत्येक यामध्ये आपल्याकडे 5 ते 6 कलर असणार आहे. सगळे आईस्क्रीम कलर आहेत बघा, सुंदर आणि फ्रेश असणार आहे. याची MRP आहे बघा, दोन साड्या घेतल्यावर परत एकदा 15% डिस्काउंट आपल्याला इथं लागू पडणार आहे. याचा एक पल्लू मला दाखवा दादा, म्हणजे आपल्या मैत्रिणींना अंदाज येईल याचा पल्लू कसा असणार आहे.
असा लायनिंगचा पल्लू येणार असा टिश्यू
सुंदर साडी आहे एकदम, म्हणजे आपल्याला वापरायला सुद्धा छान आहे बघा. याला सिल्वर असा पल्लू असणार आहे, सिल्वर पल्लू आणि पूर्ण चेक्स आणि प्रिंट नाहीये, पूर्ण जरीचं काम असणार आहे.
आणि ऑल ओव्हर विविंग पूर्ण जरीचं काम.
लाईट वेट एकदम छान साडी आहे, दिसायला सोबर दिसणार आहे. ऑफिस यूजसाठी देण्या घेण्यासाठी तुम्ही या साड्या घेऊ शकता आणि रेटही खूप कमी आहे. दोन आणि दिलेल्या रेटवर आपल्याला परत एकदा दोन साड्यांवर 15% डिस्काउंट. कॉटन बेस भरपल्लू काठपदर साडी बघत आहोत. ही ऑफिस यूजसाठी एकदम छान आहे. सूत एकदम सोबर आहे, चापून चोपून बसणारी साडी. दादा ह्याचा डिस्काउंट कसा असेल आणि MRP काय आहे?
ह्याची म्हणजे रेट आपला आहे 510 रुपये.
ओके,
हे परत ह्याचे डिस्काउंट करून हे 385ला बसते. आता हे ऑफरमध्ये तुम्हाला प्लस त्याच्यामध्ये दोन साड्या घेतल्यानंतर 15% डिस्काउंट आहे.
एकदम सुरेख सूत आहे बघा. ह्या ओपन बॉर्डर साडी बघत आहोत, सॉफ्ट सिल्क मधली बघा. यामध्ये प्राइस असणार आहे आपली होलसेल प्राइस 1010 आणि आपला डिस्काउंट रेट आहे 720. दोन साड्या घेतल्या तर त्यावर आपल्याला डबल डिस्काउंट लागणार आहे. किती लागणार आहे दादा हा डिस्काउंट?
ह्याच्यावर दोन साड्या घेतल्या तर 15% डिस्काउंट होणार ह्याच्यावरती.
15% डिस्काउंट असणार आहे.
हा
आपण याचा पल्लू बघूया, तुम्हाला एकदम सुरेख जातील.
याचा
ऑफिस यूज साठी सुद्धा तुम्ही या साड्या वापर करू शकता, अशा साड्या आहेत. I think so याला डिझायनर ब्लाऊज सुद्धा आहे. खूप सुरेख साडी आहे बघा ही, एक नंबर साडी आहे, झटपट नेसता येणारी आणि सॉफ्ट सिल्क साडी असते ना, ही झटपट नेसता येते आणि हँडी राहते.
ब्लाऊज
याला बघा पूर्ण जरीचं काम असणार आहे आणि याला सेल्फ बुट्टे सुद्धा आहे. यामध्ये बघा तुम्हाला अशा प्रकारे ब्रॉकेटचं डिझायनर ब्लाऊज दिलेलं आहे.
ब्लाऊज
अजून फॅन्सी आयटम होऊन जातो. आणि 1100 किती म्हणाला दादा प्राइस आपली?
हे आहे बघा आपली 1110ची आहे.
1110 ची आहे, त्याच्यावर 720 MRP म्हणजे फक्त 720 ला बसणार आहे.
20.
दोन MRP तुमच्या समोरच आहे. 1275 ची साडी 910 रुपयाला बसणार आहे आणि दोन साड्या घेतल्या तर 910 ची टोटल दोनच्या वर तुम्हाला 15% डिस्काउंट भेटणार आहे. हा डिस्काउंट तुम्हाला दोन साड्यांवरच उपलब्ध आहे, सिंगल साडीवर नाही मिळणार. सिंगल साडीवर तुम्हाला 910लाच एक साडी पडणार आहे. उपलब्ध आहे, सिंगल साडीवर नाही मिळणार. सिंगल साडीवर तुम्हाला 910लाच एक साडी पडणार आहे. आपण एक साडी ओपन करून बघूया. बनारसी पॅटर्नची सॉफ्ट सिल्क पॅटर्न आहे, पूर्ण भरपल्लू साडी असणार आहे. ही साडी ओपन करून दाखवा दादा. खूप सुरेख साडी आहे. गौरी गणपतीसाठी आता सध्या आपल्या इथं स्पेशल धमाका ऑफर आहे. तुम्ही गौरीला नेसायला सुद्धा ही साडी घेऊन जाऊ शकता. चापून चोपून बसणार, दिसायला एकदम गोड असा कलर आहे बघा यामधला आणि हायलाइट होतो, सेल्फ असली तरी हायलाइट होते बघा ही साडी. गोल्डन बेस आहे, दोन शेड मध्ये असणार आहे, सुंदर पॅटर्न आहे आणि आपल्याला डिझायनर साडी असल्यामुळं प्लेन ब्लाऊज दिलेला आहे, काठपदर ब्लाऊज दिलेला आहे. सुंदर व्हरायटी आहे आणि सुंदर कलर आहेत बघा यामध्ये. तर रक्षाबंधन गौरी गणपतीसाठी तुम्ही ही ऑफर कव्हर करू शकता.
डोला.
ज्या माझ्या मैत्रिणी ऑफिसला जातात त्यांच्यासाठी हा पॅटर्न कव्हर करते. सगळे एकदम सुंदर आणि सोबर कलर आहे. साडी अंगावर नेसायला सुद्धा सोपी आहे, विथ टेसल्स आहे आणि व्हरायटी वेगळी असणार आहे. जसे की इथे तुम्हाला मध्ये बघा अशा प्रकारे पूर्ण वर्क केलेलं आहे चिकनकारी कामासारखं आणि इथल्या बाजूला तुम्हाला अशा प्रकारचे बुट्टे दिलेले आहेत. खूप सुंदर साडी आहे. एक साडी आपण ओपन करून बघणारच आहोत. यावर दोन साड्या घेतल्या तर तुम्हाला MRP वर 15% डिस्काउंट तर उपलब्धच आहे, पण या साडीची रिअल प्राइस काय असणार आहे आणि ऑफर प्राइस काय असणार आहे?
हे 2100 प्राईज आहे, त्याच्यावर 1800 रुपये आपली हे रेट आहे, त्याच्यावरती प्लस 15% डिस्काउंट होईल.
डिस्काउंट आहे. दादा,
दोन पीस घेतल्यानंतर हा डिस्काउंट आहे याला ऑफर.
तिच्या शॉपपेक्षा ही काहीतरी वेगळी साडी तुमच्या पुढे मी घेऊन आलेली आहे बघा. एकदम सुरेख दिसते बघा. अशा प्रकारे सुंदर पल्लू असणारे आणि पूर्ण काम केलेलं आहे. यावर जे आहे हे पूर्ण काम केलेलं आहे बघा. सुंदर पॅटर्न कव्हर करत आहोत. दिसायला सिल्क आणि रॉ कॉटन सारखा दिसणार आहे आणि पॅटर्न एकदम सोबर आहे ऑफिस यूज साठी.
युनिक.
आणि कलर बघा किती छान छान आहे. यामधले कलर्स खूप छान आहेत. हा तो पण कलर वेगळा आहे बघा. हे बघा एकदम सुंदर कलर आहेत आणि दोन पॅटर्न मध्ये असणार आहे. आता आपली जी ऑफर आहे ती आपण कव्हर करत आहोत. थोडीशी ही वेगळी ऑफर आहे, ज्यावर तुम्ही एक साडी घेतली तर 10% डिस्काउंट आहे, दोन साड्या घेतल्या तर 15% डिस्काउंट आहे, चार साड्या घेतल्या तर 20% डिस्काउंट आहे आणि सहा साड्या घेतल्या तर 25% डिस्काउंट उपलब्ध राहणार आहे. परंतु आता ह्या साड्या कशा असणार आहेत, या डिफॉल्ट साड्या बिलकुल नसतात, पण यामध्ये एक एक पीस राहिलेला असतो किंवा दोन दोन पीस राहिलेले असतात. यामध्ये तुम्हाला सिमिलर दुसरा पॅटर्न बघायला मिळत नाही, कलर ऑप्शन बघायला मिळत नाही, म्हणून या साड्यांवर आपण ऑफर घेतलेली आहे. आणि ही ऑफर तुम्हाला इथं बघा, आता ह्या बनारसी पॅटर्नच्या साड्या आहेत, पूर्ण काठपदर भरपल्लू साड्या असणार आहे. याची ओरिजिनल किंमत आहे 1190 आणि आपला डिस्काउंट ऑफर आहे 850. आता तुम्ही ही एक साडी घेतली तरी तुम्हाला डिस्काउंट आहे आणि सहा साड्या घेतल्या तरी डिस्काउंट आहे. जशी जशी साडीची क्वांटिटी वाढवणार तसा डिस्काउंट वाढत जाणार आहे. यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे बघा ट्रिपल मुनिया बॉर्डरची पैठणी सुद्धा ओपन बॉर्डर आहे, जिची किंमत 1400 आहे आणि ती आपल्याला 1000ला मिळणार आहे. सुंदर पॅटर्न आहे, तुम्हाला एक ओपन करून दाखवते. परंतु तुम्ही म्हणताल ताई तिथं गेल्यावर मला हा पॅटर्न बघायला मिळाला नाही, तर हा जर एक दोन दिवसात कोणी घेऊन गेला तर तुम्हाला सिमिलर असा पॅटर्न बघायला मिळणार नाहीये. यासाठी तुम्हाला एकच करायचंय, शॉपला लवकरात लवकर भेट द्यायची आहे आणि अशा प्रकारची व्हरायटी कव्हर करायला आपल्या शॉपला भेट दिल्यानंतर तुम्हाला हव्या तशा साड्या तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला थोड्या कमी प्राइस मधल्या सुद्धा अशा डिस्काउंटेड ऑफरमध्ये साड्या घ्यायच्या असतील तर त्या सुद्धा आपल्या इथं आहेत. बघा इथं 1200ची कॉटन आहे, याच्यावर पूर्ण वर्क केलेला असणार आहे, याला बॉर्डर आहे, ऑफिस यूजसाठी छान आहे आणि एकदमच सुरेख पॅटर्न आहे बघा. याच्यावर तुम्हाला असं सिक्वेन्सचं काम आहे. MRP 1200 आहे, आपल्याला डिस्काउंटमध्ये 650ला बसणार आहे. तुम्ही एक साडी घेतली तरी डिस्काउंट आहे आणि तुम्ही वेगवेगळ्या साड्या घेतल्या यामधल्याच तर त्या टोटलवर तुम्हाला जितक्या साड्या घेताल त्याच्या टोटलवर तुम्हाला तसा तसा डिस्काउंट उपलब्ध राहणार आहे. स्क्रीनवर मी डिस्काउंट लिहिलेला आहे बघा. आता हा पण पॅटर्न थोडासा हटके आहे बघा. तुम्हाला मी मिक्स पॅटर्न दाखवण्याचं कारण म्हणजे आपल्याकडं ह्या सगळ्या मिक्स साड्या असणार आहेत. हे सॉफ्ट सिल्कची साडी आहे, 1350ची साडी 950ला आणि प्रत्येक साडीची रेट वेगवेगळे असणार आहे. आता ही पण भरपल्लू साडी आहे. गौरी गणपती साठी सुद्धा तुम्ही या साड्या कव्हर करू शकता, फक्त तुम्हाला वेगवेगळ्या साड्या मिळणार आहेत. आता काही माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना जिमीचूचं कापड आहे ना ते खूप आवडतं. हे कापड एकदम चापून चोपून बसणारं आहे आणि डिझायनर साडी ही खूपच सुरेख दिसते. यामध्ये आपल्याकडं 4 ते 5 पॅटर्न आहे आणि प्रत्येक पॅटर्नमध्ये आपल्याकडे 5 ते 6 कलर आहेत. हे सगळे कलर अशा प्रकारे आईस्क्रीम कलरमध्येच येतात. आता वेगवेगळी प्राइस असणार आहे. 3800ची साडी इथं 2720ला आहे ही साडी. यामध्ये अजूनही आहे बघा, यावर असं छान वर्क केलेलं असणार आहे आणि अशा प्रकारचे स्पॉट्स आहेत. ही साडी 2170ची 1550. इथं आपल्याला बारकोड सोबत साडी आहे, तुमची इथं कुठली फसवणूक केली जाणार नाही. जे रेट आहेत तेच तुम्हाला उपलब्ध राहणार आहे. 3680ची साडी 2630ला. याची डिझाईन वेगळी आहे, पॅटर्न वेगळा आहे. ही पण साडी बघा, डिझायनर साडी आहे. 3680ची साडी 2630ला. भरपूर सुंदर व्हरायटी आहे, सुताला एकदम सुंदर साड्या आहेत. हे कॉटन आणि रेऑन अशा दोन मध्ये डिस्काउंट बघत आहोत आणि हे 2 पीस असणार आहे, म्हणजे टॉप आणि बॉटम असे 2 पीस मध्ये असणार आहे. यावर पूर्ण वर्क आहे बघा, हा कॉटन असणार आहे आणि हा रेऑन मटेरियल असणार आहे. तुम्ही डेली यूज साठी सुद्धा हे पॅटर्न कव्हर करू शकतात. आता याची दोघांची MRP वेगवेगळी आहे. कॉटनची MRP बघा, आपल्याला 560 दिले, डिस्काउंट करून 400ला बसणार आहे. म्हणजे कॉटनचा ड्रेस तुम्हाला 400ला बस, 880चा 560ला रेऑनचा ड्रेस उपलब्ध राहणार आहे. आता तुम्ही म्हणताल मला कॉटनचा आणि रेऑनचा असे दोन घ्यायचे असतील तर या दोघांच्या MRP वर तुम्हाला 15% डिस्काउंट मिळणार आहे. दोघांची बेरीज केली जाईल आणि त्याच्यावर 15% डिस्काउंट मिळणार आहे. तुम्हाला XXL पर्यंत आपल्याला सायझेस अवेलेबल आहेत.
आहे.
आता आपण इथे 3 पीस मधली व्हरायटी कव्हर करत आहोत. यामध्ये दोन डिस्काउंट असणार आहे. एका डिस्काउंटवर आपल्याला 1350 वर 950, म्हणजे एक ड्रेस 950ला 3 पीसचा उपलब्ध आहे आणि दुसरा आहे तो काय रेट असणार आहे आपला?
हा 1000 1500चा आहे तर 1050, त्याच्यावर प्लस डिस्काउंट होणार त्याच्यावर 15%, दोन पीस
ओके, म्हणजे दोन रेट आहे बघा, 1050 आणि 950. ऑफिस यूज साठी एकदम सुंदर व्हरायटी आहे बघा. रेटच्या मानाने ड्रेस खरंच खूप सुरेख आहे आणि सर्व सायझेस मध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. व्हरायटी भरपूर असणार आहे. तुम्हाला दोन ड्रेसवर 15% डिस्काउंट MRP वर राहणार आहे. ओढणी बघा किती गोड आहे याची, एकदम फुल साईज मध्ये ओढणी आहे. आता आपण इथे ड्रेस मटेरियल कव्हर करत आहोत बघा. हे आता चंदेरीमध्ये असणार आहे. आता चंदेरीचं आहे 975, डिस्काउंट करून रेट सांगते आता मी 975 चंदेरीचं. याचं पण आपल्याला ओढणी सोबत मिळणार आहे 3 पीस. आता हा आहे कॉटन, कॉटनचं काय रेट असणार आहे दादा?
120चा, त्याच्यावर 805, त्याच्यावरती प्लस डिस्काउंट.
875, म्हणजे हा यावर पण डिस्काउंट आहे. यावर दोन वर घेतले तर आपल्याला 15% डिस्काउंट असणार आहे.
1400चा 1010ला आहे. हा पूर्ण बघा अशा प्रकारचं मिरर वर्क असणार आहे, त्यामुळं याची रेंज थोडी जास्त आहे आणि कॉटन एकदम सॉफ्ट कॉटन आहे. सुरेख दिसणारा हा ड्रेस. याच पद्धतीने हा सुद्धा बघा तुम्ही, याच्यावर हा पूर्ण वर्क आणि मिरर वर्क आहे. पूर्ण आपल्याला इथं कटिंग दाखवलेला आहे. याची प्राइस सुद्धा तुम्हाला 1400 आहे, डिस्काउंट करून 1010ला. आणि डबल धमाका ऑफर म्हणजे तुम्ही जर हे दोन ड्रेस घेतले, यांची जी ऑफर आपल्याला दिली आहे त्या ऑफरवर तुम्हाला 15% डिस्काउंट मिळणार आहे. तर कापडांमध्ये तुम्हाला व्हेरिएशन्स आहे, कमी रेंजपासून हाय रेंजपर्यंतचे सर्व ड्रेस मटेरियल आपल्या इथं उपलब्ध राहणार आहे. आपल्या शॉपमध्ये तुम्हाला साडी, ड्रेसेस यासोबतच परकर म्हणजे पेटीकोट सुद्धा उपलब्ध राहणार आहे. यासोबतच टॉवेल, टोपी, नॅपकिन असणार आहे. बघा सगळ्यांचे रेट होलसेल आहेत, कारण की आपलं होलसेल शॉप आहे. यासोबतच तुम्हाला रेमंड, सियाराम यांसारखे शर्ट पीस, पॅन्ट पीस सुद्धा उपलब्ध राहणार आहे. आणि ह्या branded shirt piece, pant piece वर आपल्याला इथं आल्यानंतर डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. तुमचं लग्न सराई असेल, तुमच्या ओळखीच्या लोकांमध्ये कोणाचं लग्न ठरलं असेल तर तुम्ही बस्ता भरायला सुद्धा आपल्या शॉपला भेट देऊ शकता. आपल्याला बघा अशा प्रकारचे ब्लाऊज पीस सुद्धा आहेत देण्या घेण्यासाठी. सर्व व्हरायटी कव्हर करण्यासाठी एकच करायचं आहे, आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. ओळखीच्या लोकांना व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करायचा आहे, जेणेकरून डबल धमाका बंपर ऑफर आपली जी आहे ती तुम्हाला कव्हर करता येणार आहे. आणि परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.